बिग बॉस मराठीच्या घरात social media star Konkan hearted girl म्हणजेच अंकिता वालावलकर गेली आहे. बिग बॉसच्या घरात जाण्याआधी तिच्या बॉयफ्रेंडनं तिला काय गिफ्ट दिलंय बघा. या गिफ्टच्या फोटोसोबत तिनं कॅप्शन लिहिलंय, डिअर कोकण हार्टेड बॉय, रात्री 2 वाजता यशस्वी भव. हे गिफ्ट घेऊन येणं रोमॅन्टिक समजू की काळजी, कारण बिग बॉसमध्ये जाण्यासाठी 2 दिवस बाकी उरलेत फक्त. खरं तर आयुष्यात कुणी यावं हे तुमच्या कपाळावरची नशिबाची रेषा सांगते, पण तुमच्या आयुष्यात कुणी थांबायचं हे तुमचं हृदय ठरवतं. तू माझ्या आयुष्यात आलास आणि मला आयुष्याकडे कसं बघायचं हे शिकवलंस. तुझे शब्द माझी ताकद आहे. तू हिमतीनं माझ्यासोबत उभा आहेस हे बघून आई पण निश्चिंत आहे. तुझी सगळी वाक्य लक्षात ठेवून ह्या नवीन प्रवासाला सुरुवात करतीये. जेव्हा लग्न करू असं आपण ठरवलं आणि बिग बॉसची ऑफर आली, माझ्यासाठी इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती होती. त्यात मी ठरवलं की तुला जे योग्य वाटेल ते करेन, पण तू म्हणालास माझा विचार नको करूस, मी आजही आहे उद्याही असेन, पण तू मेंटली नीट राहणार असशील तर जा, लवकर ये पण जिंकून ये. आलीस की लग्न करू, फक्त जशी आहेस तशीच वाग, जिंकण्यासाठी फेक वागू नकोस, हरलीस तरी चालेल. हे सगळं लक्षात ठेवून जाते. लवकरच येईन पण छान राहून येईन. तू तयारीला लाग, तुझ्यासोबत 195 देश फिरायचेत. फुलांची खूप आठवण येईल येते. ताक डायसनच्या बॉक्स फाडून यशस्वी भव लिहिण्याची शिक्षा आल्यावर दिली जाईल. तुझीच गुणी पोरगी, असं भलं मोठं कॅप्शन देखील तिने लिहिलंय. अंकिताच्या आयुष्यातला हा कोकण हार्टेड बॉय कोण आहे याबद्दल अद्याप तिनं कुठंही उलगडा केलेला नाही आहे. तर तुम्हाला हे गिफ्ट कसं वाटलं? तसंच अंकिता तुम्हाला आवडते का? तसेच अंकिताला तुम्ही बिग बॉस मराठीमध्ये पाहायला उत्सुक आहात का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.